मुलांनो, आज मी तुम्हाला एका हुशार मुलाची गोष्ट सांगणार आहे. एक होता चिंटू. चिंटू अगदी हुशार होता. दररोज छान अभ्यास करायचा. या चिंटूला एक वाईट सवय होती. हा सतत घरात पसारा करायचा. त्यामुळे चिंटूची आई चिंटूला सारखे ओरडायची, अरे काय रे चिंटू, सगळीकडे पसारा, अरे आवरतो आता. चिंटूला मात्र आईचा राग यायचा. एक दिवस चिंटू आईचा ओरडा खाऊन झोपी गेला. झोपेत त्याला एक जिनी दिसला. जिनी म्हणाला, काय चिंटू बा, खाल्लात ना आईचा ओरडा? चिंटू म्हणाला, अरे बाबा जिनी, आहे का रे तुझ्याकडे जादूची पेटी? जिनी हसून म्हणाला, हो आहे की, ही घे, ही पेटी खिशात ठेव, म्हणजे तुझी सगळी कामं पटापट होतील. चिंटू जादूची पेटी बघून अगदी खुश झाला. त्यामुळे चिंटूची सगळी कामं पटापट होऊ लागली. आई बाबाही अगदी खुश झाले. पण एक दिवस चिंटूला वाटले, एवढा मोठा जिनी इतकुशा पेटीत कसा बरं राहिला? म्हणून त्याने ती पेटी उघडली. बघतो तर काय, त्यात जिनी नव्हताच. त्यात तर एक आरसा होता आणि त्यात हा चिंटू स्वतःलाच पाहत बसला. चिंटूने जिनीला बोलावले, काय रे बाबा जिनी, झाली माझी फजिती, आता चालत नाही बाबा तुझी पेटी. जिनी मात्र हसू लागला. अरे चिंटू, ही सगळी कामे तुझी तूच करत होतास. तुझ्यासारख्या मुलाला या पेटीची काय बरं गरज? कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. मग काय, या चिंटूला झोपेतून जाग आली. आता मात्र चिंटू सगळी कामे पटापट करू लागला. चिंटूने आईबाबांना सगळे स्वप्न सांगितले. आईबाबांनी चिंटूने सगळी कामे पटापट केल्यामुळे त्याला मोठी शाबासकी दिली. मुलांनो, सांगा बरं, आपण या गोष्टीतून काय शिकलोय? आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार असतो.